सावनेरच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या इमारतीत चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सावनेर, जिल्हा नागपूरचे उद्घाटन न्यायमूर्ती सुनील शुक्रे, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ, नागपूर वरिष्ठ पालक न्यायमूर्ती यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाचे व पालक न्यायमूर्ती वाल्मिकी मेनेझेस, मुख्य जिल्हा सत्र न्यायाधीश एस बी अग्रवाल, दिवाणीचे वरिष्ठ स्तर सावनेर न्यायाधीश पी पी नायगावकर तसेच क्षेत्राचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुनील केदार, कळमेश्वर येथील सर्व न्यायाधीश, न्यायमूर्ती सावनेर कळमेश्वर बार असोसिएशनचे पदाधिकाऱ्यांच्या, वकील व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सावनेर शहरात दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तरचे औपचारिक उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. सावनेर न्यायालय आज आपल्या सुवर्ण शतकात कार्यरत आहे आणि हा आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे की शंभर वर्षानंतर वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय सुरू होत आहे. त्याचा ग्रामस्थांना खूप फायदा होणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे न्यायमूर्ती एम सुनील बी शुक्रे आणि न्यायमूर्ती एस वाल्मिकी मेनेझेस यांनी आपल्या संबोधनातून सांगितले की देशाची न्यायव्यवस्था सुरळीतपणे पुढे नेणे आणि जनसामान्यांना न्याय मिळवून देणे हे आमचे प्राधान्य आहे. निर्धारित वेळेत न्याय मिळावा, न्यायपालिकेची विश्वसनीयता टिकून राहावी यावर भर दिला जात आहे. कार्यक्रमाच्या आयोजनाचे संचालन शैलेश जैनने यांनी तर प्रास्ताविक सावनेर तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्षा पल्लवी मुलमुले यांनी व आभार सावनेर तालुका बार असोसिएशनचे उपाध्यक्ष चंद्रकांत पिसे यांनी मानले. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता advocate Shrikant Pande, advocate Bhojraj Sonkusare, advocate Manoj Khangare, advocate Sharma आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंजवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.